साहेब, नागरिक नागरिकांच्या सुरक्षेसाठी नारायणगाव पोलीस स्टेशन सातत्याने तत्पर आहे. वेगवेगळे जनजागृती असेल, कोणताही वाद होऊ नये यासाठी पोलीस स्टेशन सातत्याने प्रयत्न करते आणि याचं नागरिकांकडनं कौतुकही होते. काय सांगाल, कोणकोणते प्रयत्न नेमके केले जात आहेत आणि कोणती खबरदारी घेण्याचं आवाहन आपल्याकडनं केले जात आहे?
आपण मागील एक वर्षापासून नारायणगावमध्ये चोऱ्या, घरफोड्या, दरोडे इत्यादी गोष्टी किंवा आर्थिक फसवणूक होऊ नये यासाठी आपण वारंवार आपण विविध बॅनरच्या माध्यमातून सोशल मीडियावरती ते बॅनर व्हायरल करून का सूचनांचे बॅनर असतील ते व्हायरल केलेले आहेत. त्याच्यानंतर आपण वेळोवेळी शाळा, कॉलेजेस इत्यादी ठिकाणी जाऊन देखील आपण त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. तसेच बऱ्याच ठिकाणी आपण ग्रामसभेमध्ये किंवा कीर्तनाचे कार्यक्रम असतील, यात्रा असतील, अशा वेळेस बैलगाडा शर्यतीचे प्रोग्राम असतील, अशा वेळेस त्या ठिकाणी जाऊन आपण वेळोवेळी ग्रामस्थांना या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. तरी देखील आपण ज्या ग्रामपंचायतच्या ज्या कचरा कुंड्याच्या गाड्या आहेत त्याच्यावरती देखील आपण ज्या ऑडिओ क्लिप बनवलेल्या आहेत, नागरिकांनी कोणती दक्षता घेतली पाहिजे त्या संदर्भात आपण त्या क्लिप देखील आपण दररोज त्या नागरिकांपर्यंत पोहोचवतोय. तसेच या ठिकाणी आपण काही वाहनं आपण या ठिकाणी हायर केलेले आहेत भाड्याने आणि त्यांना ते बॅनर लावलेले आहेत, त्याच्यावरती त्या ऑडिओ क्लिप तयार केलेल्या आहेत. त्या ऑडिओ क्लिप आपण प्रत्येक गावामध्ये त्या गाड्या पाठवून या ठिकाणी आपण नागरिकांनी चोरी, घरफोडी, चेन स्नॅचिंग, त्यानंतर इतर जे आर्थिक फसवणूक आहे त्या संदर्भात आपण सातत्याने या ठिकाणी प्रत्येक गावात जाऊन आपण ऑडिओ क्लिपच्या मार्फतीने प्रचार करत आहे. तसेच आपले ग्राम सुरक्षा दलाचे जे ग्रुप आहेत, पोलीस पाटलांचे जे ग्रुप आहेत त्यांना देखील सदरचे बॅनर्स आहेत, पोस्टर्स आहेत, त्यानंतर ऑडिओ क्लिप आहेत, ते देखील आपण त्या त्यांच्या ग्रुपवरती पाठवून प्रत्येक गावागावामध्ये या ठिकाणी आपण जनजागृती करण्याचं या ठिकाणी आपण प्रयत्न करत आहोत.
सर्वात की या सगळ्या प्रयत्न आपल्याकडे चालू आहेत, नागरिक त्या पद्धतीने खबरदारी घेताना दिसत नाही. अनेक ठिकाणी छोट्या मोठ्या चोऱ्या असतील, काही सोसायटीचे भाडेकराराचा विषय असेल, तेही त्याच्याकडेही मालक असतील किंवा सोसायटी दुर्लक्ष करते, यामुळे काही घटना घडत आहेत. सीसीटीव्हीकडे त्या पूर्ण क्षमतेने पाहिलं जात नाही आणि सीसीटीव्ही लावत नाही. या सगळ्यांना काय आवाहन करावं?
या ठिकाणी आपल्याला सगळ्यात मोठा विषय की नारायणगाव या ठिकाणी बाहेरून येणाऱ्या लोकांची संख्या भरपूर आहे आणि त्यामुळं या ठिकाणी लोकसंख्या भरपूर असल्यामुळे निश्चितच आपल्याला त्या त्यामध्ये संशयित लोक पकडताना या करताना खूप अडचण येत होते. त्यामुळे आपण या ठिकाणी मागील काही दिवसापासून नागरिकांना इथले जे घर मालक आहेत, सोसायटी मालक आहेत त्यांना या ठिकाणी आपण लेखी पत्र दिलं होतं की तुम्ही भाडे करार जे घेतलेले आहेत त्यांची आम्हाला कॉपी आणून द्यावी आणि जर केले नसतील तर आम्ही कारवाई करू. त्या अनुषंगाने आतापर्यंत जवळजवळ आपल्याला दोन ते अडीच हजार या ठिकाणी भाडे करार आपल्याकडे आलेले आहेत. खूप मोठी संख्या आहे. तसेच ज्यांनी आपल्याकडे भाडे करार आणून दिले अशा लोकांवरती आपण या ठिकाणी कारवाई देखील, गुन्हे देखील दाखल केलेले आहेत आणि त्याचा चांगला प्रतिसाद किंवा त्याचा चांगला रिस्पॉन्स तरी देखील काही लोक जेवढा रिस्पॉन्स द्यायला पाहिजे तेवढा रिस्पॉन्स देत नाही आणि त्यामुळे आम्हाला नाईलाजाने भविष्यात देखील अशा प्रकारच्या कारवाई चालूच ठेवाव्या लागतील. परंतु तरी देखील अजून आज आम्ही चोरीच्या बाबतीत वारंवार नागरिकांना या ठिकाणी आवाहन केलेलं आहे की घरामध्ये बाबा अनावश्यक जास्तीचे मौल्यवान दागिने ठेवू नका. जर घरामध्ये लोक आपले नसतील तर तुम्ही घरामध्ये दागिने ठेवल्यानंतर घरफोडीच्या चोरीच्या घटनांमध्ये घडल्यानंतर मग आपल्याला पुन्हा खूप अडचणीचा सामना करावा लागतो. आपण कमवलेल्या आयुष्यभराची कमाई या ठिकाणी त्या ठिकाणी चोरीला जाते आणि मग आपल्याला नंतर पश्चाताप होतो. त्यामुळे माझं नागरिकांना या ठिकाणी आव्हान राहील की आपण आपल्या घरामध्ये आवश्यक तेवढे दागिने ठेवा, अनावश्यक जास्तीचे दागिने तुम्ही या ठिकाणी कोर्ट आपल्या बँकेमध्ये बँकेमध्ये या ठिकाणी लॉकरमध्ये ठेवावेत. आणि दुसरी एक महत्वाचे आहे की आता बरेच लोक अजून आपले बऱ्याच लोकांनी त्यांची आर्थिक आर्थिक परिस्थिती चांगली असताना देखील घरामध्ये सीसीटीव्ही बसवलेले नाहीत किंवा चांगल्या क्वालिटीचे सीसीटीव्ही बसवलेले नाहीत, काही बसवले असतील ते बंद पडलेले आहेत. तर माझं नागरिकांना आव्हान राहील की आपल्या स्वतःच्या सुरक्षेसाठी आणि आपल्या गावातील इतर नागरिकांच्या सुरक्षेसाठी त्यांनी कंपल्सरी सीसीटीव्ही बसवावे. प्रत्येक या ठिकाणी आम्ही ग्रामपंचायतला देखील पत्रव्यवहार प्रत्येक ग्रामपंचायत ग्रामपंचायतला आम्ही पत्रव्यवहार केलेले आहेत. प्रत्येक पोलीस पाटलांना या ठिकाणी आम्ही सूचना दिल्या आहेत की गावामध्ये महत्वाच्या ठिकाणी सीसीटीव्ही बसवले पाहिजेत. प्रत्येक हॉस्पिटलला आम्ही या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. प्रत्येक जे मोठे मोठे शासकीय कार्यालय आहेत त्या ठिकाणी देखील आपण पत्र दिलेले आहेत. तसेच जे मोठे व्यापारी आहेत यांना देखील आपण या ठिकाणी सूचना केलेल्या आहेत की सीसीटीव्ही बसवावेत म्हणून. तसा म्हणजे काही गावांनी खूप चांगला प्रतिसाद दिला, जसं की मी वारवाडीचं नेहमी उदाहरण घेत असतो की खूप चांगल्या प्रतीचे उच्च प्रतीचे त्यांनी कॅमेरे बसवलेले आहेत. परंतु काही ठिकाणी त्या बाबतीत खूप म्हणजे लोक कॅज्युअली घेतात आणि नंतर आपल्याला या ठिकाणी अडचणीचा सामना करावा लागतो. काही मागच्या काही दिवसापूर्वी कावळ पिंपरी या ठिकाणी एका आजीला तीन अज्ञात इसमांनी येऊन तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र चाकूचा धाक दाखवून मंगळसूत्र काढून नेल्याची घटना घडली होती. परंतु त्या ठिकाणी आपल्याला सीसीटीव्ही फुटेज उपलब्ध झाल्यामुळे आपण आपली जी स्थानिक गुन्हे शाखाची जी टीम आहे त्यांनी पोलीस स्टेशनने मिळून या ठिकाणी जवळजवळ एकशे वीस किलोमीटर या ठिकाणी त्या सीसीटीव्हीचा पाठलाग करत ते चोर पकडले आणि त्यामध्ये शंभर टक्के या ठिकाणी सोन्याची रिकव्हरी झालेली. तर अशा प्रकारे गुन्हे उघडकीस आणण्यामध्ये आपल्याला त्या सीसीटीव्हीचा खूप मदत होत असते. त्याच्यामुळे माझं नागरिकांना आव्हान राहील की आपण जास्तीत जास्त प्रमाणात सीसीटीव्ही बसवावेत, जेणेकरून बाबा आपल्याला त्या अडचणींचा सामना करावा लागणार नाही. भविष्यामध्ये काही अशा प्रकारची घटना होणार नाहीत आणि जरी अशा प्रकारची काही घटना घडली तरी देखील आपल्याला ते गुन्हे उघडकीस आणण्यामध्ये त्या ठिकाणी मदत होईल. तसेच या ठिकाणी काही घटना अशा पण झालेल्या आहेत दरम्यानच्या कालावधीमध्ये की काही साधू लोक घरी आलेले आहेत आणि त्यांनी बाबा तुमचं दागिन्यांना आम्ही देवाची पूजा करून आणून देतो किंवा तुमचे दागिने आम्हाला दाखवा, तुम्ही पैसे आणून द्या, असं करून लोक पण आपल्या त्यांच्या भूलथापांना बळी पडतात आणि मग हे घर त्यांना घरामध्ये घेणं, त्यांना आपण दागिने घरामध्ये आहेत हे आपण स्वतः त्यांना दाखवून देतो की आमच्या घरामध्ये दागिने आहेत आणि मग ते साधू ते देवाला दाखवून आणतो असं म्हणून ते दागिने घेऊन फरार होऊन जातात. अशा देखील काही घटना घडल्या आहेत. माझ्या नागरिकांना देखील पुन्हा एकदा असं, आणि त्यांचं टार्गेट शक्यतो वयस्कर लोकांना करतात, तर माझं त्यांना देखील आव्हान आहे की अशा कुठल्याही व्यक्तींना खात्री केल्याशिवाय अशा घरामध्ये घेऊ नये आणि त्यांना कुठल्याही प्रकारचं पैसे किंवा दागिने त्यांच्या हातात देऊ नये. त्यानंतर काही प्रकारच्या अशाही घटना वाढलेल्या आहेत की आम्ही पोलीस असल्याचं सांगून क्राईम ब्रांचचं त्यांना I card दाखवलं जातं आणि मग तुमचे पाठीमागे दरोड्याची घटना घडलेली, तुमच्या गळ्यातले दागिने पटकन काढून द्या आणि ते दागिने मग त्या रुमालमध्ये ठेवलं जातं आणि हातचालाकी करून ते दागिने सगळे काढून घेतले जातात आणि मग त्याच्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात लोकांचा आर्थिक या ठिकाणी तोटा होऊन जातो. तर अशा प्रकारे कुठलेही पोलीस लक्षात ठेवा, तुमचे दागिने या ठिकाणी कधीही रुमालमध्ये ठेवा किंवा आमच्याकडे काढून द्या असं कधीही म्हणत नाहीत. त्यामुळे माझं नारायणगाव आणि आजूबाजूच्या सर्व नागरिकांना या ठिकाणी आव्हान राहील की अशा प्रकारचे कधीही दागिने किंवा पैसे अशा लोकांच्या ताब्यात देऊ नये. तसेच काही ठिकाणी अशा देखील घटना घडलेल्या आहेत की तुमचे दागिने आम्ही उजळून देतो आणि मग दागिने उजळून देण्याच्या नावाखाली दागिने आपले घेतात आणि तुम्हाला काहीतरी आम्हाला पाणी वगैरे घेऊन या किंवा अजून काय असेल तर घरात ना इतर साहित्य घेऊन या असं सांगून मग ते बाहेरच्या बाहेर पळून जातात दागिने घेऊन. अशा देखील घटना घडलेल्या आहेत. तर असं सोन्याचे दागिने उजळण्याच्या नावाखाली कोणालाही आपले दागिने देऊ नये हे देखील त्या ठिकाणी. तसेच काही ठिकाणी मागील चेन स्नॅचिंगच्या देखील या ठिकाणी घटना घडलेल्या आहेत. आमच्याकडे जवळजवळ नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सहा चेन स्नॅचिंगच्या घटना घटना घडल्या होत्या. त्यापैकी आपण जवळजवळ शंभर टक्के या ठिकाणी चेन स्नॅचिंग ओपन केलेले आहेत. आता लेटेस्ट मधली एक बाकी आहे, परंतु आपण जवळजवळ शंभर टक्के चेन स्नॅचिंगचे गुन्हे ओपन केलेले आहेत आणि त्यात शंभर टक्के मुद्देमाल देखील रिकव्हर केलेला आहे. आणि या ठिकाणी आम्ही वारंवार महिलांना देखील या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत की आपण आपले गळ्यातील जे दागिने आहेत ते ओढणीने किंवा पदर किंवा कपड्याने झाकून ठेवावे, जेणेकरून बाहेर गेल्यानंतर आपलं सहजासहजी कोणाला या ठिकाणी ती चेन खेचता येणार नाही. तर अशा पद्धतीने आम्ही आव्हान केलेलं आहे. काही लोक काळजी घेतात, परंतु काही लोक त्यामध्ये अजून तेवढे जबाबदारीने वागत नाहीत. तर आमचं नागरिकांना पुन्हा आव्हान राहील की तुम्ही या ठिकाणी जर तुम्हाला अनावश्यक गरज नसेल तर दागिने तुम्ही परिधान करून मार्केटला जाऊ नका आणि जरी चुकून केलं तरी ओढणी किंवा इतर कपड्यांनी झाकून ठेवावेत. आणि आपल्या परिसरामध्ये जे टपरीवाले आहेत किंवा जे हॉटेल्सवाले आहेत, काही व्यावसायिक आहेत, त्यांचं देखील त्यांना देखील माझं आव्हान आहे की आपल्या आपल्या या ठिकाणी कुठे चौकामध्ये किंवा मोकळ्या रिकाम्या काही ठिकाणी चौका चौकामध्ये जर डबल हेल्मेट घातलेली लोक, ज्यांच्याकडे स्पोर्ट बाईक आहे असे डबल आणि त्यांच्या गाडीला नंबर प्लेट नाही किंवा तोंड बांधलेले लोक आहेत जे तीन दोन असे लोक बसलेले आहेत, स्पोर्ट बाईक मध्ये आलेले आहेत आणि मग ते लोक बराच वेळ एका ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या महिलांची रेखी करतायत, तर तुम्ही निश्चित मध्ये त्या ठिकाणी पोलिसांना या ठिकाणी कळवा की साहेब संशयास्पद लोक इथं थांबलेले आहेत, आम्ही पाच मिनिटाच्या आतमध्ये तुम्हाला ती मदत पोहोचू, जेणेकरून आपल्या भागामध्ये चेन स्नॅचिंगच्या वगैरे घटना घडणार नाहीत. बस स्टँड या ठिकाणी देखील मध्यंतरीच्या काळामध्ये पाकिटमारीच्या तसेच बसमध्ये चढल्यानंतर त्यांच्या बॅगमधून पैसे सोने काढून घ्यायच्या घटना घडत होत्या, मंगळसूत्र कट करण्याच्या घटना घडत होत्या. परंतु या ठिकाणी आम्ही बस स्टँडवर देखील या ठिकाणी कंटिन्यू पोलीस बंदोबस्त या ठिकाणी लावलेला आहे. आणि जे बस बस स्टँडवरती जे त्यांचे स्पीकर सिस्टीम आहे, लाऊडस्पीकर सिस्टीम, त्याच्यावरती देखील आम्ही सूचनांचं या ठिकाणी ऑडिओ क्लिप तयार करून त्या ठिकाणी पाठवलेले आहे. आणि नागरिकांना आम्ही वारंवार आवाहन करतो की आपलं मौल्यवान दागिने तुम्ही सांभाळा, मौल्यवान वस्तू आपल्या सांभाळा, पैसे, पाकिट इत्यादी गोष्टी सांभाळा. तसेच जर एखादा माणूस बऱ्याच वेळ त्या ठिकाणी बसलेला आहे, तो प्रत्येक वेळी बसमध्ये चढतोय, पुन्हा उतरतोय, पुन्हा चढतोय, पुन्हा उतरतोय, असं जर तुम्हाला संशय आला तर नागरिकांनी लगेच पोलिसांना माहिती कळवावी, जेणेकरून अशा व्यक्तींना आपल्याला ताब्यामध्ये घेता येईल. आणि सर्व नागरिकांना माझं पुन्हा एकदा आव्हान राहील की आपण जेवढे जास्तीत जास्त सीसीटीव्ही बसवणार तेवढे आपण गुन्ह्यांवरती निश्चित नियंत्रण आपण ठेवू शकतो आणि जर चुकून एखादा गुन्हा घडला तरी आपल्याला तो गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये आपल्याला मदत होते. तर त्यामुळे माझं नागरिकांना पुन्हा एकदा कळकळीच विनंती राहील की आपण सीसीटीव्ही बसवा आणि सुरक्षित राहा.
तर आपण कॉलेज रोडवरही चांगली कारवाई केलेली आहे. त्याच्यामध्ये त्या ठिकाणी जे काही रायडर होते, वेगवेगळे आवाज करणारे बाईक होते, याच्यावर आपण कारवाई केली, त्याचंही कौतुक होते.
आमच्याकडे काही दिवसापासून अशा तक्रारी येत होत्या की शाळा आणि कॉलेज सुटण्याच्या वेळेला काही मुलं बुलेटवरती जाऊन ज्यांचा कर्कश आवाज आहे असं त्या स्पोर्ट बाईक असतील, बुलेट असतील, ते जाऊन मुलींना छेडछाड करणं किंवा मुलींना त्रास देणं, त्या ठिकाणी जाणून बुजून एखाद्या चौकामध्ये थांबणं, येणाऱ्या मुलींना टॉन्टिंग करणं, अशा प्रकारच्या आमच्याकडे तक्रारी येत होत्या. परंतु समोर येऊन कोणी तयार नव्हतं. परंतु आम्ही गोपनीय माहिती घेऊन त्या ठिकाणी आमची पोलिसांची टीम, स्वतः मी आहे, माझे अधिकारी आहेत, माझे अंमलदार यांना त्या टीम मध्ये सहभागी करून घेतलेला आहे आणि आम्ही दररोज दररोज या ठिकाणी आता कारवाई सुरू केलेल्या आहेत. आणि जर अशा काही बिना नंबर प्लेटच्या गाड्या भेटल्या किंवा एक्स्ट्रा आवाज असलेल्या गाड्या भेटल्या तर आपण अशा ठिकाणी गाड्या पोलीस स्टेशनला जमा करतोय आणि त्यांच्यावर जास्तीत जास्त कारवाई करतोय. तसेच अशा जर गाड्या ट्रिपल सीट असतील, बिना नंबर प्लेटच्या गाड्या असतील, अनावश्यक आपल्याला वाटलं की ह्यांचं बाबा हे कुठंतरी गुंड प्रवृत्तीची मुलं आहेत, अशा लोकांवरती आपण त्यांचं पूर्ण कॅरेक्टर सगळं पूर्ण माहिती करून त्यांच्यावरती या ठिकाणी जास्तीत जास्त स्वरूपात दंड आकारण्याचं या ठिकाणी काम करतोय. आपण जवळजवळ एका दिवशी त्या दिवशी लाख रुपयाचा दंड आकारलेला होता आणि यापुढे देखील त्या ठिकाणी चांगल्या कारवाई करण्याचा आमचा यापुढे देखील मानस राहील. आणि आम्ही शाळा कॉलेजेसमध्ये देखील आमचे पोलिसांचे पोलीस दादांचे नंबर दिलेले आहेत. त्यांना कुठल्याही मुलीला कधीही असा म्हणजे काही चुकीचा प्रकार आढळला किंवा तिला वाटलं की बाबा माझा कोणतरी पाठलाग करतंय किंवा मला कोण त्रास देतंय, त्यांनी लगेच आपल्या नंबरवरती फोन केला, आपली पोलीस यंत्रणा पाच मिनिटांमध्ये त्यांना रिस्पॉन्स देते.
तर आपण पाहतो की सध्या सोशल मीडियावर वेगवेगळ्या तरुणांकडनं काही मेसेज फॉरवर्ड केले जातात आणि ते मेसेज फॉरवर्ड केल्यामुळे काय होतं की समाजात तेढ निर्माण करण्याचे काही प्रसंग ओढवत आहेत. या सर्व तरुणांना आणि सोशल मीडिया वापरणाऱ्यांना आपण काय आवाहन करणार?
मागील काही दिवसामध्ये नगर या ठिकाणी जी काही प्रक्षोभक वक्तव्य केली गेली किंवा इतर ठिकाणी जे काही किरकोळ घटना घडल्या त्याचे पडसाद विविध ठिकाणी या ठिकाणी उमटत असतात. त्यातील आपला नारायणगाव या ठिकाणी आता मी मागील वर्षभरापासून इथं काम करतोय. नारायणगाव मधलं तसं बघितलं तर खूप चांगलं वातावरण आहे, परंतु तरी देखील काही लोक समाजामध्ये असे असतात की बाबा ते सोशल मीडियावरती चुकीच्या पद्धतीने ते स्टेटस ठेवणं, चुकीच्या पद्धतीचे मेसेज व्हायरल करणं आणि त्याच्यामुळे दोन समाजामध्ये जातीय तेढ निर्माण होईल असं त्या पद्धतीचं ते वातावरण तयार करण्याचा प्रयत्न करतात. परंतु आम्ही या ठिकाणी बॅनर्स आणि या ठिकाणी पोस्टर्स बनवलेले आहेत, कंटिन्यू सोशल मीडियावरती ते व्हायरल करतोय आणि जर असं कोणी प्रकारचं चुकीचं स्टेटस ठेवलं असेल तर त्यांना तात्काळ या ठिकाणी पोलीस स्टेशनला बोलवून त्यांच्यावरती योग्य ती मान मान्य वरिष्ठांच्या आदेशाने आपण कारवाई करत असतो, जेणेकरून नारायणगाव या ठिकाणचं वातावरण कुठल्याही प्रकारचं जातीय तेढ निर्माण होणार नाही किंवा या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं वातावरण खराब होणार नाही. आपण वारंवार या ठिकाणी काळजी घेतलेली आहे. या ठिकाणी आपण शाळांवरती देखील जाऊन अशा प्रकारचे आपण लेक्चर्स अरेंज करतोय आणि वारंवार आपण या ठिकाणी जे आपल्या कमिटी आहेत त्या कमिटीला मोहल्ला कमिटी असेल किंवा बाकी इतर कमिटी असतील त्यांना या ठिकाणी वारंवार बोलवून त्यांना सूचना देत असतो. वेगवेगळे उत्सव असतील, गणपती उत्सव असू द्या, दहीहंडी असू द्या, ईद ए मिलाद असू द्या, अशा प्रत्येक वेळी आपण या ठिकाणी प्रत्येक समाजाच्या लोकांची या ठिकाणी बैठक आयोजित करत असतो आणि त्यांना या ठिकाणी समाजामध्ये एकी राखणं का गरजेचं आहे याच्या वारंवार सूचना देत असतो. आणि जर चुकून चुकून अशा पद्धतीने जर कोण वागत असेल जेणेकरून त्यांच्यामुळे समाजामध्ये ते अशा लोकांवरती आपण कठोर कारवाई करणार आहोत हे निश्चित आहे.
तर परंतु हे आपण आवाहन केलेलंच आहे, परंतु काय होतं की बऱ्याचदा नागरिकांना त्याची शाश्वती केली जात नाही किंवा त्याचं खरेपणा पाहिलं जात नाही, तसेच ते मेसेज फॉरवर्ड केले जातात. त्यांना काय सांगा?
बऱ्याच वेळा असं होतं की एखादा आपल्याकडे मेसेज व्हायरल झाला तर आपण त्याची कुठल्याही प्रकारची खात्री करत नाही आणि खात्री न केल्यामुळं बऱ्याच वेळा आपला गैरसमज होतो, तर आपण ते तिकडून आलेले मेसेज, बाहेरून आलेले मेसेज आपण फॉरवर्ड करतो इतर ग्रुपवर आणि त्याचा परिणाम म्हणजे किंवा त्याचा चुकीचा मेसेज समाजामध्ये जात असतो. तर माझं पुन्हा एकदा नागरिकांना, जे तरुण मुलं आहेत त्यांना आव्हान राहील की कुठल्याही गोष्टीची किंवा कुठलीही पोस्ट आल्यानंतर त्याची शहानिशा केल्याशिवाय बिलकुल अशा प्रकारची कुठलीही पोस्ट व्हायरल करू नका, जेणेकरून समाजामध्ये तेढ निर्माण होईल आणि काहीतरी वादविवाद निर्माण होतील.
सर, नारायणगावला बायपास झाला, परंतु तरीही अनेक अवजड वाहन चालक जे आहेत ते नारायणगावमध्ये जातात आणि त्याच्यामुळं नारायणगाव चौक जो काय असेल त्यांचा तिथं ट्रॅफिकचा सामना आहे तर नागरिकांना करावा लागतो. ते सुरक्षा ट्रॅफिक कमी करण्यासाठी आपण आपल्याकडनं कोणत्या उपाययोजना केल्या जाणार आहेत?
नारायणगाव या ठिकाणी बऱ्याच वर्षापासून ट्रॅफिकचा इश्यू होता. त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी जी मोठी अवजड वाहनं आहेत जी बायपासने जाणं आवश्यक आहे, परंतु तरी देखील ती वाहनं अनावश्यक कारणास्तव गावातून जात असतात. तर अशी वाहनं आपण आतमध्ये येऊ नये म्हणून आपण या ठिकाणी रिलायन्स बायपास, तसेच मांजरवाडी चौक, नाशिक फाटा, पूनम चौक, जुन्नर फाटा या ठिकाणी आपण या ठिकाणी अवजड वाहनांना गावातून प्रवेश नाही अशा प्रकारचे बॅनर्स या ठिकाणी पोस्टर्स लावलेले आहेत आणि त्यामुळे बरेच या ठिकाणी फरक पडलेला आहे. तरी देखील काही वाहनं आतमध्ये जाणून बुजून येत असतात, अशा वाहनांना आपण या ठिकाणी मांजरवाडी चौक या ठिकाणी देखील आपण ट्रॅफिक अंमलदार या ठिकाणी आपण ठेवलेले आहेत आणि त्या तिथून आपण बाहेरून आणि नाशिक फाटा या ठिकाणी आपण बाहेरून या ठिकाणी वाहनं डायव्हर्ट करत असतो. तरी देखील एखादा जर जाणून बुजून जर आतमध्ये येत असेल तर आपण या ठिकाणी बस स्टँड येथे आपले जे ट्रॅफिक अंमलदार त्यांच्यावरती ती योग्य ती कारवाई करत असतात. आपण नारायणगाव या ठिकाणी जे हे आहे पूर्वेस आहे, तसेच खोडद रोड या ठिकाणी देखील आपण समविषम पार्किंगची या ठिकाणी व्यवस्था आता आपण बॅनर्स वगैरे बनवून घेतला, लवकरच ते आपण तो कन्सेप्ट राबवणार आहे सम आणि विषम, जेणेकरून बाबा पूर्वेस इकडे जाणार रोडला आणि खोडद रोडला जाणार या ठिकाणी या ठिकाणी ट्रॅफिक होणार नाही.
तर सध्या काय झालं की जुन्नर रोड आणि खोडद रोडला रस्त्याचं रुंदीकरणाचं काम सुरू आहे, परंतु तरीही तिथं मोठे वाहन चालक असल्यामुळे आणि त्या ट्रॅफिकचा सामना नागरिकांना करावा लागतो. काही बँक, काही हॉस्पिटल त्या रोडला आहे, तर या नागरिकांना किंवा वाहन चालकांना काय सांगाल?
या ठिकाणी जुन्नर रोड आणि खोडद रोड या ठिकाणी सध्या रस्त्याचं काम चालू आहे आणि त्यामुळे निश्चितच अ, जी मोठी अनावश्यक वाहनं आतमधून गेल्यामुळे ट्रॅफिकचा इश्यू होतोय. तर आपण मी नागरिकांना आव्हान करतो की आपल्याकडे जे मो- मोठी वाहनं असतील किंवा आपले जे कार्स असतील ते आपण पर्यायी मार्ग वापरून अ, या ठिकाणी बाहेरून अ, जायचं आहे, जेणेकरून ट्रॅफिकचा इश्यू होणार नाही आणि नागरिकांना त्याचा त्रास सहन करावा लागणार नाही. आमचे पोलीस तर त्या ठिकाणी चोवीस तास अवेलेबल आहेत ट्रॅफिक नियोजनासाठी, परंतु नागरिकांनी जर आम्हाला सहकार्य केलं तर त्यामध्ये खूप चांगला या ठिकाणी मार्ग निघेल आणि लोकांना या ट्रॅफिकचा सामना करावा लागणार नाही.